मंडळी, तीस दिवस आचारसंहितेचे, त्यातील आठ दिवस उमेदवारी अर्जाचे, त्यानंतरचे पंधरा दिवस प्रचाराचे, प्रचारानंतर महत्वाचा दिवस मतदारांचा आणि त्यानंतरचा एक दिवस पूर्णपणे महानिकालाचा. या सगळ्या धामधुमीनंतर अखेर आता महाराष्ट्र विधानसभेचं चित्र स्पष्ट झालं आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकारला अगदी स्पष्ट बहुमत मिळालं आहे. विशेष म्हणजे या निकालाचा ऐतिहासिक घटक हाच की संपूर्ण महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच एका पक्षाला जवळपास अर्ध्या जागा मिळाल्या आहेत. तो पक्ष म्हणजे अर्थातच भाजपा. एकट्या भाजपनं यंदा एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवला. हा सगळ्यांसाठीच आश्चर्याचा धक्का ठरला. परंतु दुसरीकडे सत्ता स्थापनेची भाषा करणाऱ्या महाविकास आघाडीच्या पदरी दारुण पराभव पडला. सध्या विरोधी पक्षनेते पदाची सुद्धा त्यांची पात्रता उरली नाही. इतका भन्नाट निकाल यंदा महाराष्ट्राच्या जनतेनं नेत्यांना दिला. हे सगळं एका बाजूला, मात्र एक गोष्ट अधोरेखित करण्यासारखी आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरेंच्या महत्वाच्या ज्या दहा जागा निवडून आल्या आहेत त्यात मनसे किंगमेकर ठरली आहे. मनसेचा एकही उमेदवार निवडून आला नाही, मात्र त्याच मनसेनं उद्धव ठाकरेंना तारलं हे महाराष्ट्राच्या निकालानं स्पष्ट आहे. कुठल्या आहेत त्या जागा? मनसे रिंगणात नसती तर उद्धव ठाकरेंचं भवितव्य काय असतं? हे सगळं अंतर्गत राजकारण समजावून सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, महाराष्ट्र विधानसभा निकालांचं चित्र आता पूर्णपणे स्पष्ट झालं आहे. भाजपनं एकूण एकशे एकोणपन्नास जागा लढवल्या होत्या, त्यापैकी एकशे बत्तीस जागांवर भाजपला यश आलं आहे. शिंदे गटानं सत्याऐंशी जागा लढवल्या, त्यापैकी सत्तावन्न जागांवरती त्यांनी बाजी मारली. तर एकोणसाठ जागांपैकी अजित पवार गटाला तब्बल एक्केचाळीस जागा मिळवण्यात यश आलं आहे. याशिवाय महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसनं सर्वाधिक एकशे एक जागा लढवल्या, त्यापैकी फक्त वीस जागा काँग्रेसच्या पदरी पडल्या. त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाला शहाऐंशी पैकी दहा जागांवरती यश मिळालं, तर उबाठा गटाला पंच्याण्णव पैकी वीस जागांवर मजल मारता आली. मात्र यातही एक ट्विस्ट आहे. जर का महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही मैदानात नसती तर उर्वरित दहा जागांवरती आज मशालऐवजी महायुतीपैकी एखादं चिन्ह असतं. ही सत्य परिस्थिती आहे. ते कसं हेच आपण आज जाणून घेऊयात. यातला सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे माहीम विधानसभा मतदारसंघ. अमित ठाकरेंना मनसेकडून उमेदवारी जाहीर झाल्यापासून माहीम विधानसभा मतदारसंघाची महाराष्ट्रभर चर्चा सुरू होती. अमित ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानं महायुतीकडून पाठिंबा दिला जाईल अशी शक्यता होती, परंतु सदा सरवणकरांनी माघार घेण्यास नकार दिला. तसंच आपण माघार घेतल्यानंतर त्याचा थेट फायदा ठाकरे गटाच्या महेश सावंत यांना होईल असं बाकी सदा सरवणकर यांनी व्यक्त केलं होतं. मात्र इथं झालं उलटच. सदा सरवणकर आणि अमित ठाकरे या दोघांच्या चर्चेत ठाकरे गटाचे नेते महेश सावंत यांनी ही जागा बळकावली. माहीममध्ये ठाकरे गटाचे उमेदवार महेश सावंत यांनी अमित ठाकरेंचा आणि सदा सरवणकर यांचा पराभव केला. इथं अमित ठाकरे यांना तेहतीस हजार बासष्ट मतं मिळाली, तर महेश सावंत यांना पन्नास हजार दोनशे तेरा मतं मिळाली आणि शिंदे गटाचे उमेदवार सदा सरवणकर यांना अठ्ठेचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव एवढी मतं मिळाली. इथल्या तिरंगी लढतीत सदा सरवणकर आणि अमित ठाकरेमध्ये हिंदू मतांचे विभाजन होऊन त्याचा पूर्ण फायदा हा उबाठा गटाच्या महेश सावंत यांना झाल्याचं चित्र स्पष्ट झालं. त्यामुळं नक्कीच अमित ठाकरे तिसऱ्या क्रमांकावर राहिल्यामुळं महेश सावंत यांचा इथला मार्ग सुकर झाला.
यानंतर वरळी मतदारसंघात असंच काहीसं चित्र दिसून येतं. ठाकरे गटाचे विजयी उमेदवार आदित्य ठाकरे यांना त्रेसष्ट हजार तीनशे चोवीस मतं मिळाली. त्याच्यानंतर शिंदे गटाचे उमेदवार मिलिंद देवरा यांना चोपन्न हजार पाचशे तेवीस मतं मिळवून दुसऱ्या क्रमांकावर राहिले. किंबहुना मनसेचे उमेदवार संदीप देशपांडे यांनी जे एकोणीस हजार तीनशे चौसष्ट मतदान घेतलं आहे ते जर का मिलिंद देवरा यांच्या पारड्यात असतं तर आज इथे महायुतीचा उमेदवार विजयी झाला असता आणि दुसऱ्या ठाकरेंना सुद्धा पराभव हाती लागला असता, हे या आकडेवारीवरून लक्षात येतं. याशिवाय गुहागर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार राजेश बेंडल यांचा अवघ्या दोन हजार पाचशे ब्याण्णव मतांनी निसटता पराभव झाला. उबाठा गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी एकाहत्तर हजार दोनशे एक्केचाळीस मतं घेऊन गुहागरचा गड राखण्यात यश मिळवलं. पण हा करिश्मा झाला मनसेच्या प्रमोद गांधी यांच्यामुळं. प्रमोद गांधी यांनी इथून फक्त सहा हजार सातशे बारा मतं घेतली, मात्र भास्कर जाधव यांच्या विजयाचा कार्यक्रम सेट झाला. यानंतर जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे अनंत नर विरुद्ध शिंदे सेनेच्या मनीषा वायकर यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीत सत्याहत्तर हजार चौवेचाळीस मतं घेऊन अवघ्या एक हजार पाचशे एक्केचाळीस मतांनी अनंत नर यांना विजय मिळाला. कारण मनसेचे उमेदवार भालचंद्र आंबुरे यांनी बारा हजार आठशे पाच मतं घेऊन महायुतीच्या उमेदवारासाठी अडचण निर्माण केली. यानंतर शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या विक्रोळी विधानसभा मतदारसंघात देखील खरं तर दुहेरी लढत पाहायला मिळाली. विद्यमान आमदार सुनील राऊत यांना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळाली होती, तर शिवसेना एकनाथ शिंदे यांनी सुवर्णा कारंजे यांना मैदानात उतरवलं होतं. पण सुवर्णा कारंजेंच्या आव्हानासमोर पंधरा हजार पाचशे सव्वीस मतांच्या आघाडीनं सुनील राऊत विजयी झाले. कारण मनसेचे उमेदवार विश्वजित ढोलम यांनी इथे तब्बल सोळा हजार आठशे तेरा मतं घेऊन उबाठाऐवजी महायुतीच्या सुवर्णा करंजे यांचाच करेक्ट कार्यक्रम केला. दिंडोशी विधानसभेत तर मोठी चुरशीची लढत झाली. दिंडोशी विधानसभा मतदारसंघात मोठी उलथापालथ झाली. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सुनील प्रभू निकराच्या लढतीत विजयी झाले. सुनील प्रभू हे सहा हजार मतांनी विजयी झाले आहेत, तर शिवसेनेचे उमेदवार संजय निरुपम यांना सत्तर हजार दोनशे पंचावन्न मतं मिळाली. सत्तर हजार दोनशे पंचावन्न मतं मिळाली असून ते दुसऱ्या क्रमांकावर आहेत. तसंच मनसेचे उमेदवार भास्कर परब यांना वीस हजार तीनशे नऊ एवढी मतं मिळाली असून ते तिसऱ्या क्रमांकावर आहेत. संजय निरुपम यांच्या विजयाची मोठी लीड भास्कर परब यांनी आपल्या पारड्यात टाकून इथं मशालीचा मार्ग मोकळा केला. यानंतर वर्सोवा विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे विजयी उमेदवार हारून खान यांच्यात आणि भाजपचे आमदार भारती लवेकर यांच्यामध्ये फक्त सोळा हजार यांच्यामध्ये फक्त सोळाशे मतांचा फरक आहे. त्यात मनसेच्या उमेदवारानं इथून सहा हजार सातशे बावन्न मतं घेऊन महायुतीला विजयापासून वंचित ठेवलं. याशिवाय कालिना, वणी आणि वांद्रे पूर्व या महत्त्वाच्या तीन जागा सुद्धा फक्त मनसेमुळं ठाकरेंच्या पारड्यात पडल्या. वणी मतदारसंघात तर मनसेच्या उमेदवारांना सुमारे वीस हजार नऊशे सत्याहत्तर मतं घेतली, ज्याचा थेट फायदा ठाकरे गटाला झाला. कारण गेल्या काही काळापासून आपण बघतो आहोत की मनसे आणि महायुतीची भूमिका ही खूप साधर्म्य दाखवणारी आहे. कामावरून राज ठाकरेंनी महायुतीला धारेवर धरलं असलं तरी त्यांची विचारधारा मात्र त्यांनी नाकारली नाही. महायुती सत्तेत येणार असा राज ठाकरेंचा अंदाज तर होताच, किंबहुना भाजपला महाराष्ट्रात खूप जागा मिळणार असंही राज ठाकरे यांनी म्हटलं होतं. ते आज सत्यात उतरलं आहे. मात्र कुठेतरी मनसेचं रिंगणात उतरणं महायुतीला भोवलं असल्याचं देखील या निकालातून दिसून येतं. एकंदरीतच ज्या महत्त्वाच्या जागांवरती आज उद्धव ठाकरेंचे शिलेदार निवडून आले आहेत त्याचं एकमेव कारण म्हणजे मनसेमुळे झालेलं मतविभाजन. कारण महाविकास आघाडीचा भाग असल्यामुळं उबाठाच्या उमेदवारांना काँग्रेस राष्ट्रवादीचेही मतं आपल्याकडे खेचण्यात यश आलं आणि जिथे कमतरता होती तिथे मनसेच्या उमेदवारांनी काम केलं. म्हणूनच आज मशालीचा आकडा वीस जागा तरी राखू शकला आहे. या सगळ्या निकालाचा दोन्ही ठाकरेंच्या पक्षांवर गंभीर परिणाम झाला आहे. हाच परिणाम ठाकरेंच्या एकत्रीकरणाचा श्री गणेशा ठरणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण चर्चा तर अशीच आहे. याबाबतचे अपडेट आपण वेळोवेळी घेत राहणारच आहोत. मात्र एकंदरीतच मनसेचा झालेला उबाठा गटाला फायदा आणि दोन्ही पक्षांचं भवितव्य यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.